या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
कामगार नेते तथा समाजसेवक KUMAR DADA KARAJGI यांच्या वाढदिवसानिमित्त the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांच्या हस्ते त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. तसंच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या.
कामगार नेते तथा समाजसेवक KUMAR DADA KARAJGI यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. न्यूज प्लस चॅनलच्या वतीनं संचालक तात्यासाहेब पवार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन कुमार करजगी यांचा सत्कार करण्यात येऊन भावी वाटचालीसाठी त्यांना सदिच्छा देण्यात आल्या. मेट्रोकास्ट नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेश छाबरिया यांनी देखील कुमार करजगी यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष अभिष्टचिंतन केलं. यावेळी चॅनल प्रमुख राजेश कुलकर्णी, रिपोर्टर महादेव मादगुंडी यांची उपस्थिती होती. दरम्यान जुनी मिल येथील जागा उर्वरित सभासदांना देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
की सोलापुरातील त्या टायमाला जुनी मिलची जागा किंवा अठ्ठ्याऐंशी तीनशे ऐंशी रुपये स्क्वेअर फूट होती आणि दहा कोटी किंमत वाढवली तर आपल्याला तीस कोटीपर्यंत तीस हजार पण आपण जागा देऊ शकतो. मग या लोकांच्या, या प्रतिष्ठित लोकांच्या कल्पना सोलापूरच्या लोकांना, सामान्य लोकांना अरविंद मिळून द्यावे. त्यांनी माझ्यावर मला घेऊन मी म्हणलं हे कारण मी एकटा करू शकणार नाही, तर ते सर्व प्रतिनिधी लोक माझ्या सोबत आले. मला त्या सर्व प्रतिनिधींना अध्यक्ष केलं, डॉक्टर खजिनदार झाले, थोडे सेक्रेटरी झाले. आम्ही कोणाच्याही पैशाला हात न लावता ज्या जागा पाहिजे त्यांच्या स्वतःच्या खात्यावर पैसे त्यातून डायरेक्ट कोर्टाला. पण सोलापूरातल्या अनेक स्वार्थी लोकांना अडचणी निर्माण केल्या कॉर्पोरेशन यांचे पैसे जप्त झाले. मी दहा वर्ष जुन्याच्या गेट समोर बसून संघर्ष करेल, पैसे मिळवून दिली. तर त्या लोकातील अनेक अडचणी निर्माण केल्या स्वार्थी लोकांनी. पण या सर्व प्रतिष्ठित मंडळींना मी वचन दिलं होतं पैसे जप्त झाल्यानंतर सर्वांचे, एक तर या लोकांनी त्यांची जागा परत देईन, आठवड्याने पैसे देईन. आज जागा मिळाली. एक दोनशे पासष्ट लोक, दोनशे साठ पासष्ट लोकांची लोक जागा, त्यांना जागा देऊन सुद्धा महापालिकेने सदर जागेवर आरक्षण न उठवल्यामुळे, अनेक तांत्रिक अडचणी अडचणी ठेवल्यामुळे त्यांचा प्लॉट वाटप सुद्धा त्यांना त्या घरं बांधता येत नाहीत. आता माझ्या स्वप्नात एकच मानस आहे, कारण का तर या लोकांना जे लोक दोन वर्ष राहिले त्यांना त्यांच्या जागा, आणि मी त्या लोकांना वचन दिलं. आज माझ्या वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी एकच संकल्प, तुमच्या किती इस्टेट आली तर आपण संकट घेऊन जाणार नाही. अठ्ठ्याऐंशी साली जे आम्ही तीस रुपये फुटाने ते जागा देतो म्हणत होतो, आज ही चाळीस लाखाची जागा तीस रुपये फुटाने मी त्यांना देण्यास तयार आहे. हे द्यायचं कारण काय, मी हे जे कार्य केल्यामुळं, हे लोक मागं आल्यामुळं माझ्यावरती आणि माझा शिक्षण क्षेत्रात मी काम केलं. माझ्या सोशल कामातून अमेरिकेच्या कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटी मला दोन हजार एक साली डॉक्टरेट दिली. एका चौथी शिकलेल्या मेच्या कामगारांच्या मुलाला अमेरिकेसारख्या कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर दिली. आणि हे सर्व जर भविष्यात काय असेल चांगलं, तर आपल्या लाईफमध्ये जे न होणाऱ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत, आता उरलेलं आयुष्य माझ्यापाशी ज्या दोनशे पाचशे लोकांच्या जागा त्यांना जागा द्यायची आणि माझ्याकडे अजून पन्नास पंचवीस तीस कोटी जागा शिल्लक राहते. ती जागा ज्या कामगारांनी माझ्यासाठी सत्याग्रह केला त्यांना ते फ्री देऊन टाकायची. जाताना मला काय घेऊन जायचं नाही. आज माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मला शुभेच्छा देण्यास आलात. मला संकल्पना असतो.
इकडे कंदलगाव येथील शाळेचा कुमार करजगी यांच्या माध्यमातून कायापालट झाला असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथल्या विद्यार्थिनीने केलेलं भाषण सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे.
इथंच शिक बाळा, गरीबाचा बाप म्हणाला इथंच शिक बाळा. प्रश्न पडला होता माझ्या शेतकरी बापाला, प्रश्न पडला होता माझ्या शेतकरी बापाला, देऊ कसे उत्तम शिक्षण माझ्या लेकीला, देऊ कसे उत्तम शिक्षण माझ्या लेकीला. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही पाऊल पुढे केले, गरीब मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही पाऊल पुढे केले. एकविसाव्या शतकातील दादा तुम्हीच महात्मा फुले, एकविसाव्या शतकातील दादा तुम्हीच महात्मा फुले. माझी बंद पडलेली शाळा तुम्ही परत सुरू केली, माझी बंद पडलेली शाळा तुम्ही परत सुरू केली. चांगल्या कार्याची तुम्ही पोच पावतीच दिली, चांगल्या कार्याची तुम्ही पोच पावतीच दिली. पन्नास वर्ष साक्षर काल घडवू, पन्नास वर्ष साक्षर काल घडवू. आले खेडा डिजिटल शिक्षण, आले खेडा डिजिटल शिक्षण. आणि सोबतीला भव्य असे क्रीडांगण, आणि सोबतीला भव्य असे क्रीडांगण. टॉकिंग ट्री आणि डिजिटल बोर्ड आम्ही कुतूहलाने पाहतो, टॉकिंग ट्री आणि डिजिटल बोर्ड आम्ही कुतूहलाने पाहतो.
याचबरोबर जुनी मिल कामगारांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देण्यात कुमार करजगी यांच्या कार्याची टाइम्स ऑफ इंडिया या दैनिकाने दोन हजार एक साली घेतलेली दखल याला वाढदिवसानिमित्त उजाळा देण्यात आला.
तर भारतातील एक नामांकित दैनिक टाइम्स ऑफ इंडिया यांनी दोन हजार एक साली टाइम्स ऑफ इंडियाने मी केलेल्या कामाची संपूर्ण हिस्ट्री त्यांनी त्यांच्या वेबसाईट खोलली दोन हजार एक पासून. त्या चोवीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष दोन एक पासून आजही आहे. मी एवढं सांगेन, मी काय केलं मी सांगण्यापेक्षा तुम्ही टाइम्स ऑफ इंडियामध्ये गुगल ओपन करायचं, टाइम्स ऑफ इंडिया काढायचं, नावाचं माझं नाव टाइम्स इंडिया कुमार करजगी, त्या जे येते ही महाराष्ट्रातली असे काम पहिली व्यक्ती. तर एवढं मला या समाजाने जनतेने पत्राच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर परमेश्वर सिद्धरामेश्वर चरणी मी आज प्रार्थना करतोय, माझ्या या वयाच्या आता सत्तावन्न मी करत असताना सिद्धराम आशीर्वादानं जे लोक राहिलेले आहेत त्यांचं त्यांचे प्लॉट त्यांना त्यांना द्यायचे आणि राहिलेली जागा माझ्या, मी एक कामगाराचा मुलगा आहे आणि माझ्यासाठी दहा वर्ष जुलम्याच्या गेट समोर ज्यांनी सत्याग्रह केला त्या एकशे ब्याऐंशीला ही जागा मला फुकट द्यायची आहे. हे काम करण्यासाठी परमेश्वराने माझ्याकडे उभं राहावं, मला कुठलाही स्वार्थ माझ्या मनात आणू नये आणि माझ्यामध्ये काम करावं, एवढीच परमेश्वराने प्रार्थना करतो.